हजार सातशे ब्याण्णव.
प्रश्न क्रमांक दोन.
प्रमाणे अध्यक्ष सभा.
सभापती महोदय, सभापती महोदय, जी राज्य परिवहन महामंडळाने धर्मवीर आनंद दिघे आरोग्य तपासणी योजना आहे याचं उत्तर मी वाचलेलं आहे, पण याच्यात माझे प्रश्न असा आहे की आत्ताच्या घडीला सरकारकडे ऑलरेडी महात्मा ज्योतिबा फुले योजनासारखी योजना चालू आहे. त्याचप्रमाणे एस टी महामंडळाला दररोज तीन कोटी रुपयाचा तोटा सध्याच्या घडीला होतो आहे आणि असं असताना
ने खूप काही कडक डिसिजन केले.
आपण याच्यामध्ये
नॉर्मल गोष्ट आहे थोडं ते कडक बरोबर नाही.
गुरुकृपा एक याचा उल्लेख झालेला आहे. आपण म्हटलेलं आहे की असं कोणत्याही प्रकारे कंपल्शन केलेलं नाही, तरी आपल्या अधिकाऱ्यांच्या मार्फत तसं कंपल्शन गेलेलं आहे. माझा प्रश्न असा आहे की महात्मा ज्योतिबा फुले योजना चालू असताना ह्या योजनेची आवश्यकता आहे का? एस टी महामंडळ आत्ताच्या घडीला दररोज तीन कोटीच्या तोट्यात असताना प्रति कर्मचारी तीन हजार रुपये अशा प्रकारे जवळपास चाळीस पन्नास हजार कर्मचाऱ्यावर हा खर्च केला जातो आणि हा खर्च होत असतानाही आत्ताच्या घडीला जी एस टी कर्मचाऱ्यांची उपचाराची बिले आहे याचे तरतूद केली नाही म्हणून अशा सुद्धा तक्रारी मोठ्या प्रमाणात माझ्या माहितीप्रमाणे, ही खरी खोटी असेल व्हेरीफाय आपण करा, दहा कोटी रुपयाची बिलं मागच्या दीड वर्षापासून प्रलंबित आहे. आणि याच्या स्पेसिफिक एक गुरुकृपा हॉस्पिटल याचे डॉक्टर किरण पंडित म्हणून आहेत, हे ठाण्याचे आहेत, हे सांगली, नांदेड, रत्नागिरी आणि मुंबई येथे सुद्धा जातात आणि तेथे अशा पद्धतीनं तपासणी करावी अशा प्रकारचं कंपल्शन आहे. मला असं वाटतं राज्य परिवहन महामंडळ प्रचंड तोट्यात असताना कोणत्याही कर्मचाऱ्यांची कामगार संघटनेची मागणी नसताना ही योजना कोणत्या कारणासाठी स्पेसिफिक एखाद्या डॉक्टरसाठी, स्पेसिफिक एखाद्या युनिटसाठी सुरू केलेली आहे का? आणि याचा जो तोटा आहे खऱ्या अर्थानं जी कर्मचाऱ्यांची वैद्यकीय उपचाराची बिले सगळ्यात आधी दिलं पाहिजे, ऑलरेडी दिलं जातं आहे, परंतु मागच्या दीड वर्षानं पेंडिंग आहे आणि म्हणून ही सुद्धा कधी देणार आणि ह्या योजनेची आवश्यकता आहे का?
माननीय मंत्री.